कहाणी नागपंचमीची कहाणी शेतकऱ्याची एक आटपाट नगर होतं तिथे एक शेतकरी राहत होता त्याच्या शेतात एक नागाचं वारू होतं श्रावण मास आला नागपंचमीचा दिवस शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला नांगरता नांगरता काय झालं वारंवार जी नागांची नाग कुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला व ती लवकरच मेली काही वेळानं नागिन तिथं आली आपलं वारं पाहू लागली तो तिथं वारू नाही पिलंही नाहीत इकड़त इकडं तिकडं ती पाहू लागली नांगर रक्तानं भिजलेला दिसला तसं तिच्या मनात आलं ह्याच्या नांगरानंच माझी पिलं मिली तो डाव मनात ठेवला शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं तिनं मनात आणलं फोफावतच शेतकऱ्याच्या घरी गेली मुलाबाळांना लेकी सुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला त्याबरोबर सर्वजण मरून पडले पुढं तिला असं समजलं की त्याची एक मुलगी परगावी आहे तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली ती आली तो त्या घरी त्या पाटावर नाग नागी व त्यांची नऊ नागपुळं काढली आहेत त्यांची पूजा केली आहे दुधाचा नैवेद्य दाखविला आहे नागाला लाह्या दुर्वा वगैरे वाहिले आहेत पुढ्या मोठ्या आनंदानं पूजा करून त्यांची ती प्रार्थना करत आहे तो नागिन तिथं पोहोचली पूजा पाहून संतुष्ट झाली दूध पिऊन समाधान पावली आनंदानं डोळे मिटून चाललीच आहे इतक्यात नागिन उभी राहिले तिला म्हणू लागली बाई बाई तू कोण आहेस तुझे आईबाप कोठे आहेत इतकं म्हटल्याबरोबर तिनं डोळे उघडले व पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीच पडली बाई घाबरू नको विचारल्या प्रश्नाचं उत्तर दे तिनं आपली सर्व हकीकत सांगितली ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटलं ती मनात म्हणाली ही आपल्याला इतकी भक्तीनं पूजित आहे आपलं व्रत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे हे काही चांगलं नाही असं म्हणून तिनं नागिनीनं तिला बापाची हकीकत सांगितली तिनं ती ऐकली तिला वाईट वाटलं मग तिनं आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला तिनं तिला अमृत दिलं ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली सगळ्या माणसाच्या तोंडात अमृत घातलं तो सगळी माणसं जिवंत झाली सगळ्यांना आनंद झाला बापाला तिनं झालेली हकीकत सांगितली सगळ्यांना आनंद झाला बापाला तिनं झालेली हकीकत सांगितली तेव्हा बापानं विचारलं हे व्रत कसं करावं मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला आणि शेवटी सांगितलं की इतकं काही नको तर निदान एवढं तरी पाळावं ते असं की नागपंचमीच्या दिवशी जमीन खनू नये भाज्या चिरू नये तव्यावर शिजवू नये तळलेले खाऊ नये नागोबाला नमस्कार करावा असं सांगितलं तेव्हापासून ती नागपंचमीची व्रथा आणि व्रत पाळू लागली जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी नागिन तुम्हा आम्हा व आपल्या संपूर्ण परिवाराला प्रसन्न होवो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण